Hello, good evening ladies bouncers. खरं म्हणजे हा व्हिडिओ त्या प्रत्येक महिला बाउन्सरसाठी आहे ज्यांनी मला खरोखर प्रत्यक्षात माझ्यासोबत राहिलेले आहेत, माझ्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना मी जेही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, जेही ट्रेनिंग दिलेलं आहे किंवा मी ज्याही महिलांना स्वखर्चाने shoes, coat, pant shirt, uniform दिलेला आहे. आणि इतकंच नाही तर त्यांच्या प्रशिक्षणाचे कोरोना काळात अठराशे अठराशे रुपयेही भरलेले आहेत. ठीक आहे, हा वेगळा भाग आहे की आज ते चार रुपयासाठी ग्रुपवर पण बोलत आहेत, विषय तो नाही आहे. तुम्ही आम्ही सर्वजण चार रुपयासाठी ना आज एकमेकांच्या विरोधात ना जाता एकमेकाला एकत्र घेऊन कशा पद्धतीनं आपल्याला स्मार्ट वर्क करून पैसा कमवता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सोबत आज स्पर्धात्मक युग आहे, त्यात इंग्लिश भाषेचं नॉलेजही तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्याला तर हिंदी येतेच, जॅपनीज भाषाही महत्त्वाची आहे. आणि हो, तुम्ही कितीही निडर असला तरी आज तुमच्याकडे दहावी बारावीचं पासिंग सर्टिफिकेट किंवा रिझल्ट नाही आहे. तर महिलांनो, जर तुम्ही कोणत्याही वयाचे असाल, शिक्षणाला वयाचं बंधन नाही, तर तुम्ही दहावी बारावीसाठी ॲडमिशन घेऊ शकता, पासही होऊ शकता. पास व्हायची जबाबदारी ही आमची, पण कष्ट करायची तयारी आणि शिक्षणाची आवड तुमची असावी, जेणेकरून खरंच तुम्ही या महाराष्ट्रातील सावित्रीच्या लेकीही शोभून दिसाल. बाउन्सर क्षेत्र हे फक्त माझं नाही आहे किंवा we group म्हणजे फक्त पूजा वाघमारेचा ग्रुप नसून हा प्रत्येक बाउन्सरचा ग्रुप आहे की त्याने आपापल्या आयडिया शेअर करायच्या आहेत. एक म्हणजे तुम्हाला डान्सिंग येतं, कोणाला रंगोली येतात, कोणाला छानसा मेकअप येतो, कोणाला गाणी गाता येतात, कोणी भाषण देतं, कोणाला स्वयंपाकही येतो. पण तुमच्यामध्ये एवढं टॅलेंट असताना की नाही कोणी त्याची दखल घेतलेली नाही आहे. कोणाला ॲक्टिंगही येते, मग या ॲक्टिंगची दखल आधी आपण स्वतः घ्यायची आहे. म्हणून जे काही आपण Pooja Social foundation अंतर्गत आपण ज्या योजना आता आपण स्वतः राबवत आहोत, आपण कोणावर डिपेंड नाही आहे आणि हे सामाजिक क्षेत्रातलं आपण काम करत आहोत, तर विश्वास खूप महत्त्वाचा आहे. मागील आपण जेही काम केले, बऱ्याच लोकांना वाटलं की अरे ही फक्त बोलतीये, काम होत नाहीये. पण बाळांनो, जशी माझी धडपड आहे तुम्हाला सांगण्याची, शिकवण्याची, समजवण्याची व स्वतःचं आयुष्य घडवण्याची, ज्यात माझा तीळ मात्र फायदा तर अजिबातच नाही आहे, पण हो, एक समाधान मला नेहमीच राहील की माझ्या आयुष्यामुळे मी चार महिलांचे आयुष्य थोडीफार का होईना घडवू शकले. ध्येय प्रामाणिक आहेत, ध्येय मोठे आहेत, एकमेकांच्या अधोगतीचं नसून प्रगतीचं कारण आपल्याला होता आलं पाहिजे. म्हणून ज्ञानाची आवड धरा, जिद्द ठेवा, ध्येय मोठे ठेवा, स्वप्न मोठे ठेवा आणि विश्वास हा योग्य व्यक्तींवरच ठेवा. तेव्हा आदराचं व मानाचं कारण व्हा आणि ऑल the best. विश्वास ठेवा, यश तुमचंच आहे. संघर्षाची तयारी ठेवा, विजय आपलाच. धन्यवाद. Pooja Waghmare, we group.